सगळे मान्यवर, श्रीमंत शाहू छत्रपती महाराज आता आपल्याबरोबर नाही आहेत, पण आमदार Vinay Kore, V B Patil sir, Namdev Mali sir, Vijay Chormare, अर्थातच विनोद कांबळे, दि बा पाटील, माझी मैत्रीण गौरी, भीमराव धुळबुळू, ह्या सगळ्या आणि समोर बसलेल्या सर्व सर्व मान्यवरांच्या समोर थोडंसं बोलायचं म्हणजे मला नाही म्हटलं तरी थोडं टेन्शन आलंय, त्यामुळे पण मी प्रयत्न करेन थोडंसं बोलायचा. मी जेव्हा पहिल्यांदा ही कादंबरी वाचली तेव्हा मी त्याच्या आधी मोरी नींद नसानी होय हा हे लेख आणि जयंत पवारांचं साहित्य वाचले होते, ज्यात त्यांनी मुंबईत असलेल्या विस्थापितांवरती अतिशय जीवघेण्या अशा कथा लिहिलेल्या आहेत. मी एका इंग्रजी आणि विदेशी भाषा विद्यापीठ या ठिकाणी काम करत होते आणि मराठी साहित्य म्हणून तिथल्या लोकांनी काही फारसं ऐकलेलं वाचलेलं आहे असं मला वाटत नव्हतं. आणि माझी भाषा इतकी समृद्ध आहे, इतकी संपन्न आहे आणि माझ्या भाषेची परंपरा साहित्याची साहित्याची, राजकीय विचारांची, शाहू महाराजांचा उल्लेख मला इथं केलाच पाहिजे, म्हणजे ज्यांनी आपल्या आयुष्याला एक बळ दिलं, एक अधिष्ठान दिलं, अशा लोकांचं, महात्मा फुले असतील, डॉक्टर आंबेडकर असतील, या कुणाबद्दलच फारशी माहिती असू नये याचा मला भयंकर राग येईल. मी हे मुद्दामहून सांगते आहे कारण आपल्यामध्ये जर काही इंग्रजी विषयामध्ये रस असणारे लोक असतील तर त्यांनी आपल्या भाषेतल्या उत्तमोत्तम साहित्यकृतींचा अनुवाद, म्हणजे मी तुमच्यासमोर बोलते ते एक अनुवादक त्या भूमिकेतून बोलते आहे, समीक्षक म्हणून नाही बोलत, पण असं मला वाटतं आणि म्हणून मी हे सांगते आहे की आपल्या भाषेची परंपरा इतकी समृद्ध आहे, विचारांची परंपरा इतकी मोठी आहे, म्हणजे आपण पंढरी आहोत एका अर्थाने. महाराष्ट्र ही सगळ्या पुरोगामी विचारांची, मोठमोठ्या साहित्य परंपरांची, मग संत काव्य असो किंवा इतर, मी त्यात जात नाही आता. आणि त्याच धर्तीवरती मला असं म्हणावंसं वाटतं की ज्या ठिकाणी माणूस हा केंद्रस्थानी असलेलं साहित्य अतिशय जोमानं विकसित झालं, लिहिलं गेलं, आजही लिहिलं जाते, या भूमिकेमधून जेव्हा मी मोरी नींद नसानी होय नंतर ही कादंबरी वाचली तेव्हा माझी आठ दिवस झोप हरवली. म्हणजे मला वाटतं विजय चोरमारेंना एक रात्र झोप आली नाही, पण मला मी जवळजवळ आठ दिवस भयंकर बेचैनीत काढले की माझ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे आपल्याला जे काही येतं थोडंफार माहिती असतं ते विद्यार्थ्याला द्यावं, त्यांनी अधिक संपन्न व्हावं, संपन्न विद्यार्थी व्हावं, संशोधक व्हावं, अशी आस कुठल्याही शिक्षकाच्या मनात असते. आणि त्या क्षणी मी असं ठरवलं, मला जेव्हा येशूने विचारलं होतं ही कादंबरी पाठवून, तेव्हा मी येशूला कळवून टाकलं की मी कादंबरी करणार आहे, कारण माझ्या विद्यार्थ्यांनाही कळलं पाहिजे. याच भूमिकेतून मी महात्मा फुले यांच्या गुलामगिरीचा अनुवाद केला होता आणि नंतर दलित साहित्याचे अनुवाद, नाटकांचे अनुवाद वगैरे केलेले होते. की माझ्या भाषेमध्ये जे काही सामर्थ्य आहे, जी काही समृद्धी आहे, ती इतरांना कळली पाहिजे. म्हणजे लोक महाराष्ट्राबाहेर महाराष्ट्राला फारसं जुमानत नाहीत, ओळखत नाहीत. आणि आपली जी मोठी एक परंपरा आहे, मग ती विद्रोहाची असेल, ती म्हणजे दलित कविता असेल किंवा सिनेमाची पंढरी आहे, जन्मस्थान आहे हे. आणि असं असताना महाराष्ट्राबद्दल आणि त्यातही कोल्हापूरबद्दल इतकी कमी माहिती असावी लोकांना, याचं मला फार वैषम्य वाटत होतं. आणि माझ्या ह्या कादंबरीचा अनुवाद करण्यामागे ही एक भूमिका होती. तुकारामांनी असं म्हटलंय की वेदची तो रसनी वाटतो आणि का घ्यारे होऊ नका रानभरी. रानभरी होणं म्हणजे पळून जाणं, विखरून जाणं. तर मी ते विठ्ठल भक्तीच्या रसाबद्दल बोलत होते, मी साहित्य रसाबद्दल बोलते. माझी तुकारामांची तुलना करत नाही बरं, गैरसमज नको. पण मुद्दा असा की हे इतकं संपन्न साहित्य आहे, तर हे का संपन्न साहित्य आहे, काय असं ऐदान मांडतं? म्हणजे थोडी महाश्वेता देवींचे काही अनुवाद, बंगाली साहित्यातले, तमिळ साहित्यातले काही अनुवादित लेखक, हिंदीमधले काही चांगले अनुवादित लेखक, हे मी हिंदी मी वाचू शकते, पण त्यांचेही अनुवाद झालेले. आणि ह्या सगळ्याचा एक पट उभा राहिलेला असताना मला असं वाटलं की माझ्या भाषेचे यात काही फार समर्थ स्थान मला दिसत नाही जे असलं पाहिजे. आणि म्हणून रिंगाण कादंबरीचा, म्हणजे ती कादंबरी श्रेष्ठच आहे, त्यात काही म्हणजे त्याच्याबद्दल दुमतच होणं शक्य नाही, कारण ती एका माणसाची कादंबरी आहे आणि हा माणूस कसा आहे की ज्याला व्यवस्थेनं त्याच्या मूळच्या स्थानापासून ओरबाडून बाहेर काढलंय, आणि हे ओरबाडणं, त्याला तोडून टाकणं सगळ्यापासून, हे केवळ एका व्यक्तीच्या, एका नेत्याच्या, एका गटाच्या, साखर कारखानदारांच्या गटाच्या किंवा आणखीन कोण असतील त्यांच्या गटाने नाही केलेलं हे. तर हे विकास विकास या नावाखाली ज्या काही जे काही ढोल बडवले जातात, डिमडिम वाजवले जातात, त्या सगळ्याला ही कादंबरी त्यांच्यासमोर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं करते की हा विकास आहे का, ही डेव्हलपमेंट आहे का?
तुम्ही कुणाकुणाचा बळी देता हे हे विकासाचं हे मॉडेल उभं करताना. म्हणजे माझ्या काही महाश्वेता देवींचं साहित्य उदाहरणार्थ वाचताना त्यांची लहान माणसं नावाची गोष्ट आहे की ज्या ठिकाणी माल न्यूट्रिशन म्हणजे उपासमार होऊन ती माणसं, आदिवासी माणसं मोठी होऊ शकत नाहीत, वाढूच शकत नाहीत. आणि ती एवढी छोटी छोटी माणसं एका जथ्यानी कुठेतरी वावरतात, त्यांच्यावरती ती हल्ला करतात इतरांच्यावरती, त्यांचं रूपांतर लोक राक्षसात झाले असं म्हणतात, पण त्यांच्यासाठी जबाबदार आपण आहोत. मला असं वाटतं की कृष्णात खोत जेव्हा लिहितायत तेव्हा ते महाश्वेता देवींच्या जवळ जाणारं कुठेतरी म्हणून अंतःकरणाला भिडणारं साहित्य आहे, कारण त्यात तुम्हाला तुमची घुसमट दिसते, तुमच्या नदीपासून, तुमच्या झाडांपासून, तुमच्या जमिनीपासून, तुमच्या अस्तित्वापासून तुमची ताटातूट झाली आहे, हे त्या कादंबरीमध्ये मला फार जाणवलं. आणि मी असं म्हटलं की माझे विद्यार्थीच नव्हे तर माझ्या देशातल्या अन्य भाषांमधले वाचक ज्यांना आस आहे चांगलं साहित्य वाचण्याची आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या देखील काही लोकांपर्यंत, वाचक वर्गापर्यंत, मी काय बाकी लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही, पण लेखक म्हणून, अनुवादक म्हणून ह्या लोकांच्या पर्यंत मी पोहोचू शकते का हे मला देखील आजमावून पाहायचं होतं. आणि त्या दृष्टीने मी ह्या लेखनाचं काम हात, अनुवादाचं काम हाती घेतलं. अनेक लोकांना असं वाटतं की अनुवाद करणं म्हणजे काय, एक डिक्शनरी उघडली, हा शब्द बघितला, हा शब्द बघितला, लिहिलं. असा शब्दाला शब्द वापरून भाषांतर कधी होत नाही. म्हणजे त्यातून जर काही होत असेल तर एक निर्जीव सांगाडा अर्थहीन असा तुमच्यासमोर येतो. त्या कलाकृतीमधलं जे जीवन प्रेरणा आहे, जे रक्त आहे, जे मांस आहे, जे जो आत्मा आहे त्या कादंबरीचा, तो तुम्हाला आणायचा असेल तर तो दुसऱ्या भाषेच्या प्रकृतीमध्ये साजेल असा आणायला लागतो. याचा अर्थ तुम्ही बदल करता असं नाही, पण प्रत्येक भाषेचं आपलं एक अंग असतं, आपली एक दृष्टी असते, आपलं एक विजन असतं, आपलं एक रूप असतं आणि त्या रूपातूनच तुम्हाला हे स्पष्ट करावं लागतं, व्यक्त करावं लागतं. आणि कधी कधी म्हणजे माफ करा मी थोडं औद्धत्याने बोलते असं वाटेल, लिखाणाचं काम सोपं असतं, मी दोन्ही करते त्यामुळे मी सांगू शकते हे की स्वतःचं लिखाण करणं सोपं असतं, पण अनुवाद करणं हे सोपं नाही. याचं कारण असं की तुमच्या रक्ताखालून ते रक्त मांस तुमच्या नसा नसातनं वाहतं, तो अर्थ सगळा तुम्हाला झपाटून टाकतो आणि मग तो झपाटून टाकणारं ते सगळं जग तुम्ही आत्मसात केल्यानंतर एका वेगळ्या भाषेच्या माध्यमातून तुम्ही ते प्रगट करत असता. आणि ह्या प्रोसेसमध्ये म्हणजे कधी कधी असं वाटायचं की का कृष्णात खोतांनी लिहिली ही कादंबरी आणि का येशूंनी मला हे सांगितलं. याचं कारण असं की ते अत्यंत अवघड काम आहे. मी माझी थोरवी म्हणून सांगते, मी सगळ्याच अनुवादकांच्या दृष्टीनं बोलते आहे की ही सोपी गोष्ट नसते. तिथं तुम्हाला अक्षरशः तुमचं तुमचं सत्व पणाला लागल्यासारखं वाटतं इतकं कधी कधी. म्हणजे विशेषतः त्यांनी जे बारकावे दिलेले आहेत तिथल्या आयुष्याचे, झाडं असतील, एक लाख फुलांची नावं आहेत, कशी इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करणार? म्हणजे हा अनुभव मला आधी आला होता की तुम्ही ज्या भाषेमध्ये जात नाहीये त्या भाषेमध्ये जात कशी घालवायची? इंग्ल इंग्रजीमध्ये आयदांचं भाषांतर करताना किंवा बेबी कांबळेचं भाषांतर करताना, दत्ता भक्तांच्या वाटा पळवाटाचं भाषांतर करताना तुम्ही जातीला काय वापरणार? त्याची ज्या जातीविषयक शिव्या आहेत, अपशब्द आहेत, वाक्प्रचार आहेत, हे कसे आणणार तुम्ही? मग तुम्हाला टिपा द्यायला लागतात वगैरे वगैरे, ते जे काय मार्ग आहेत ते मी वापरले अर्थातच. पण म्हणून हे वाचल्यानंतर माझ्या बंगालमधल्या स्त्री अभ्यास केंद्रात, जाधववाडी जाधवपूर युनिव्हर्सिटीमध्ये स्त्री अभ्यास केंद्रात काम करणाऱ्या एका माझ्या मैत्रिणीने मला कळवलं की ही कादंबरी वाचून मला देखील झोप आली नाही, माझी झोप उडाली आणि मला महाश्वेता देवींची आठवण झाली ही कादंबरी वाचल्यानंतर. मित्रा पारेख ज्यांनी ह्याला प्रस्तावना लिहिली, या पुस्तकाला अप्रतिम प्रस्तावना लिहिली, त्यांनी देखील असं म्हटलं की हे एक वेगळंच विकासाचं मॉडेल, परव्हर्टेड मॉडेल ज्याला आपण म्हणू शकतो, विद्रूप विकास, माणसाला किती विद्रूप करत चाललाय, माणस माणूस आणि निसर्ग यांच्यामधल्या नात्याला किती विद्रूप करत चाललाय, किती तोडत चाललाय आणि काय होणार आहे एक दिवस आपल्या मनुष्य जातीचं, या संस्कृतीचं, ह्याला संस्कृती म्हणायचं का? इथपासूनचे जे प्रश्न अस्तित्वाचे सगळ्या म्हणजे ज्याला आपण आधुनिकता म्हणतो त्या आधुनिकतेनं माणसाचं काही पातळीवरती, उदाहरणार्थ की म्हणजे केशवसुतांची कुसुमाग्रजांची एक कविता आहे कोलंबसाचे गर्वगीत नावाची, की अनंत आमची ध्येयासक्ती अनंत अनाशा किनारा तुला पामराला, असं ते समुद्राला म्हणतात. आज समुद्र पादाक्रांत करत चाललाय आपली खेडेगावं, किनारे पुढं पुढं येत चालले. आधुनिकतेतल्या एका मॉडेलनी कोलंबसांनी असं म्हटलं की आमची ध्येयासक्ती अनंत आहे, आम्ही काय वाटेल ते करू.